शासन प्रशासन राज्यकर्त्यांनो दुर्वेस सावरे रस्त्याबाबत दुर्लक्ष करणाऱ्या सत्ताधारी शासन प्रशासनाचा निषेध करत गावकरी एकवटले आणि रस्त्यातील खड्डे श्रमदान लोकवर्गणीतून खड्डे बुजवून जिल्ह्यात वेगळा आदर्श निर्माण केलाय. गावकऱ्यांनो, तुमच्या श्रमदानाला, तुमच्या एकतेला सलाम. अशीच एकता प्रत्येक निवडणुकीत दाखवा आणि बदल घडवा. सर्वच राजकीय पक्ष एकाच माळेचे मणी आहेत हे कधीही विसरू नका. हे फक्त आपला फायदा घेतात, नंतर आपल्याला विसरतात. आता हे फक्त लक्षात ठेवा. सावरे ग्रामपंचायतच्या ग्रामस्थांनी श्रमदानातून रस्ता बनवला. आत्ता तरी आमची लालपरी आमच्या गावाला येईल का, ही मागणी केली आहे जिल्हा परिषदेच्या शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी. चार वर्षांपूर्वी सहा कोटी खर्च करून बनवलेल्या रस्त्याची पहिल्याच वर्षात अवस्था झाल्यानंतर तो रस्ता अजूनपर्यंत पूर्ण दुरुस्त झालाच नाहीये. दुर्वेस सावरे रस्त्याची दुरावस्था अनेक बातम्यांमधून प्रसारित केली होती. मात्र तात्पुरती प्रशासन व राजकीय नेते व निवडणुकीमध्ये आश्वासन देत मात्र रस्त्याची दुरुस्ती होतच नव्हती. गावातील सर्व ग्रामस्थ मंडळींनी लोकवर्गणी जमा करत खडी खरेदी करून काल रस्त्याची दुरुस्ती करून पालघरमध्ये वेगळा आदर्श निर्माण केलाय. मात्र हे जिल्ह्याचे दुर्दैव असून करोडो रुपये शासन व्यवस्थेवर खर्च होत असताना दुर्वेस सावरे रस्त्याची दुरावस्था पाहिल्यानंतर आपल्याला समजते. आपण या गावातील महिलांच्या प्रतिक्रिया पाहणार आहोत. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे खड्डे बुजवण्यामध्ये मोठे योगदान, श्रमदानातून जनसेवेचे कार्य या विद्यार्थ्यांकडून पाहायला मिळते.
मी जिल्हा परिषद शाळा सावरेची विद्यार्थी आहे. मी एंबूरहून रोज बसनी यायची, परंतु आता बस बंद झाल्याने आमचे खूप हाल होत आहेत. रोज चालत यायला लागतं, चार किलोमीटर चालत यावं लागतं आणि त्यामुळे आमच्या अभ्यासावरही खूप परिणाम होत आहे. या रस्ता चालू रस्त्याचं काम चालू असताना आम्ही हे बघितलं आणि आम्ही सरांना सांगितलं की आम्हालाही या रस्त्यात रस्त्याच्या कामात श्रमदान करायचं आहे आणि या जर हे आम्ही श्रमदान केलं तर नक्कीच आमची बस चालू होईल आणि आम्हालाही पुन्हा बसमध्ये येण्यास मिळेल. नम्र विनंती आहे की या रस्ता जर दुरुस्त झाला तर आम रस्ता दुरुस्त झाल्यामुळं आमची बस पुन्हा चालू व्हावी.
आशा आहे सावरा एंबूरमध्ये आमच्या डिलेवऱ्या जेव्हा तपासणीसाठी डिलेवरीसाठी न्यायला एवढा त्रास होतो, जेव्हा तपासणी दर महिन्याला तपासणी करावी लागते. जर सहाव्या महिन्यात सातव्या महिन्यात त्यांचं कदाचित अबॉर्शन सुद्धा होऊ शकते ह्या रस्त्यामुळे. कारण का हा रस्ता नेता नेता म्हणजे हुचल आसड हुचल आसड करताना म्हणजे गर्भालाही त्रास होतो आणि त्या मातेलाही त्रास होतो. कारण का तिचे कदाचित तिची कंबर दुखते, त्याच्यामुळे तिच्या अंगावरनं खूप जाऊ लागते, कदाचित तिच्या पाण्यात म्हणजे त्याच्यामध्ये पाणी जाते, त्याच्यामध्ये पण तिला त्रास होतो आणि अशामुळे अबॉर्शन म्हणजे होऊ शकते. आठव्या महिन्यात, सातव्या महिन्यात, नऊ महिने पूर्ण तर कधीच होत नाही मातेला. कारण का ह्या रस्त्यामुळे न वेलेवर परत जर तिच्या पोटात दुखायला लागलं तर वेलेवर गाडी सांगितली, एकशे आठला कॉल केला तर ते गाडीवाले पण वेलेवर येत नाही. आणि आपल्या आमच्या गावातले सावऱ्यामधले इकोवाले, रिक्षावाले ते पण रस्त्यामुळे तयार होत नाही अशामुळे, आणि वेळेवर त्यांच्याकडे पैसा नसतो म्हणून एकशे आठच्या गाडीने जायला चांगलं असतं, पण ते पण वेळेवर येत नाही. त्याच्यामुळे जाता जाता अर्ध्या तासाचा पंधरा वीस मिनिटाचा रस्ता असून तिथे एक तास दीड तास लागतो जाण्यासाठी. याच्यामुळे हा आमचे म्हणजे मातांना खूप त्रास होतो. तसेच लहान बच्चू असतात कमी वजनाचे देखील, ते पण तपासणीसाठी नेता नेता त्यांना पण म्हणजे उचल असेल तर त्यांना पण धक्का लागतो. एक जसं माझ्या पाड्यामधलं झालं गवलीपाडा, गवलीपाडा ते तसं त्याला आरेला डिलेवरी झाली आणि नंतर ते तपा पी सी जीसाठी बोलवलेलं मनोरला आणि ते लोक घेऊन गेली. तर त्या इष्टीमध्ये ते जाताना त्यांना इको रिक्षा भेटली नाही, तर ते इष्टीमध्ये घेऊन गेले. तर त्या बालाला म्हणजे उचल असेल करता एकदम धक्का लागला, तर ते एक म्हणजे एक पूर्ण एक वेळ ते झोपूनच राहिलं, उठतच नव्हतं. तर म्हणजे त्यांना असं वाटलं काय बालाला झाला काय, आणि नंतर मग ते त्याला धक्का लागल्यामुळे ते म्हणजे सुस्त पडले होते. म्हणून आम्हाला काही करून तरी हा रस्ता ना, नंतर आमचे मीटिंगचं टायमिंग असतं, मीटिंगचं टायमिंग आमचं दहाचं दहा साडेनऊचं असतं, तर वेळेवर रिक्षा न मिळाल्यामुळे वेळेवर जाता नाही येत, त्याच्यामुळे आमची मीटिंग पण हे होते आणि त्याच्यामध्ये झालेले विषय आम्हाला न उशिरा गेल्यामुळे झालेले विषय आम्हाला समजत नाही. म्हणून काही करून तरी आम्हाला रस्ता चांगला पाहिजे.